नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
पाण्याचा खूप आवाज येतोय. gadnadi धरणातून आलेलं पाणी आहे हे. आणि पाणी एवढं जोरात आहे की खूप भीती वाटते. चला आपण थोडं थोडं वरती जाऊया. हा रस्ता तसा अवघडच आहे, पण आपल्याला आता वरती जायचं आहे घराकडे, त्यासाठी मग आता इथूनच जावं लागेल. आणि पाण्याचा फ्लो बघा किती जोरात आहे.
किती जोरात पाणी येतंय बघा हे.
आवाज कसा येतोय पाण्याचा आवाज.
आवाज किती आहे.
चला आपण अजून वरती जाऊन बघूया. ही घसरंडीची वाट आहे, थोडं जपूनच चालायला लागतंय. हे dharan व्हायच्या आधी आपली घरं इथंच होती, याच परिसरात पसरलेली होती. आणि आमचं इथून आता पुनर्वसन शेजारीच आमच्याच जमिनीमध्ये आम्ही केलेलं आहे स्वतः. हे बघा किती सुंदर आता दिसतंय वातावरण.
आपला कॅमेऱ्यावरती पाऊस पडत होता, त्याच्यामुळं आपण जरा कॅमेऱ्यावरची छत्री व्यवस्थित करत होतो. किती सुंदर वातावरण आहे आणि त्यामध्ये वाहणारी ही नदी, gadnadi.
वाव.
पाऊस खूप आहे मित्रांनो. आणि हेच ते तीन दरवाजे gadnadi धरणाचे, किती सुंदर दिसतात ना. पाणी पण किती शांत पडतंय, पण खाली आल्यानंतर एवढं जोरात दिसतंय. इथे फ्लो असा केलेला आहे की जो पाणी असं स्लो मध्ये यायला पाहिजे. हे बघा किती जोरात येतंय खाली, किती सुंदर दिसतंय ना. सांगा कमेंटमध्ये आमचं gadnadi dharan कसं दिसतंय ते. चला आता आपण घरी जाऊया. घरी आलोय आणि फ्रेश झालोय.
या मंडळी सकाळची न्याहारी करायला. न्याहारीमध्ये बघा काय आहे, सुकट आणि भाकरी.
बोलू नको काय सुकट भाकरी तर.
या खायला.
या लोकांना होय.
आणि आता आपण लालपरीनी धरण परिसरात जाऊया. तुम्ही केलाय का लालपरीतून प्रवास? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या आमच्या कोकणात.
मुक्ती चारी साधिल्या.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी?
आसुनी संसारी जेव्हा वेगू करी.
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची
बालकी राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी?
चहुवेदे जाण साईशाचे कारण.
आहे पुराण हरिका.
वनिता तैसे भे अनंता.
सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवा.
एक हरी आत्मा जीव शिव सम.
माया तो झाली मन.
ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ.
धरला घना दाट हरी दिसे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा
गुणा सार निर्गुण हे सार.
साराचा विचार हरी
गुण निर्गुण गुणाचे आगुण.
हरी विना मन व्यर्थ जाय.
अव्यक्त निराकार नाही जाकार.
हे कोणी चराचरारीची भजे.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे.
जन्मोनी पुण्य होय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा
भावे बिना भक्ती भक्ती बिना
विना शक्ती गोडू नाही.
ऐसे दैवत प्रसन्न त्वरित.
उभा राहिले वाट क्षीण वाया.
आयास करते प्रपंच दिनानिधी.
करती कवन्या.
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे.
चरणे प्रपंचा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोणा
भोग याग विधी नव्हे तिथे.
वायाची उपाय ब्रह्म धर्म.
भावे विना देव न संदेह.
गुरु विना अनुभव कैसा कडे.
जप विना दैवत निद्रा विना ब्रह्म.
विना हित कोण सांगी.
देव सांगे भूतांची वाट.
साधूचे संगती तरुण पाय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोणा
वाचे
समाप्ते
आला भाग्य कला.
साधू
देव बोधे संगती सज्जने.
हरी निज चरणी बनी आत्मधर्मी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोणा
भगवंताप्रमाणे पातक करणे.
करतले पहुणे
नाही जाती भक्ती कोपती भक्त.
आहे दैव
वाचाळ भक्ती पर.
गोपाल भावे आरी.
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा
सर्व घटी गुण एक.
हरिमुखी म्हणा हरिमुखी.
पुण्याची गणना कोणाचा.
संगे संगती मार्ग राम कृष्ण माझा भाव हा जीवाचा.
आत्मा
गोरी वैष्णवला
तत्पर
उदार भरपुरी तुम्हाला.
हो
देव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र दुर्लभ.
हरिमुखी म्हणा हरिमुखी.
पुण्याची गणना कोणाचा. राम कृष्ण म्हणा नाही. राम कृष्ण
आणि हे छोटंसं दिसतंय ते लांब आहे खूप. राजिवली गावचं मंदिर आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.